बांबू लागवडीच्या माध्यमातून बदलापूर पूर्व पनवेल रोडसाठी शाश्वत उपाय. बदलापूर पूर्व येथील पनवेल रोड परिसरात वाढत्या वाहतूक आणि नागरीकरणामुळे वायू आणि ध्वनी प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत आहे. या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक उपाय म्हणून रस्त्यालगतच्या दुभाजकांमध्ये बांबूच्या झाडांची लागवड करणे हा एक अत्यंत परिणामकारक आणि शाश्वत पर्याय ठरू शकतो. बांबू एक नैसर्गिक एअर आणि साऊंड फिल्टर. बांबू ही वनस्पती केवळ जलद वाढणारी नाही, तर ती हवेतून कार्बन डायऑक्साईड शोषून प्राणवायू निर्माण करते. त्याचबरोबर तिच्या दाट आणि मजबूत देठामुळे ती आवाज शोषून घेण्याची क्षमता राखते. त्यामुळे ध्वनी प्रदूषण कमी करणे आणि वातावरण शुद्ध ठेवणे हे दोन्ही फायदे बांबूच्या लागवडीद्वारे साध्य होतात. पनवेल रोडसाठी बांबू लागवडीचे फायदे. वायू प्रदूषण नियंत्रण. वाहतुकीमुळे निर्माण होणाऱ्या धूर आणि धुलीकण बांबूच्या पानांमध्ये अडकतो आणि हवेतील प्रदूषक घटक शोषले जातात. ध्वनी प्रदूषण नियंत्रण. रस्त्यालगत बांबूची दाट लागवड झाल्यास वाहनांचे आवाज थोपवले जातात, त्यामुळे आजूबाजूच्या वसाहतींमध्ये शांतता टिकते. हिरवळ आणि सौंदर्य. बांबूमुळे परिसरात नैसर्गिक हिरवळ निर्माण होते, जी पर्यावरणासोबत मनालाही आनंद देते. तापमान नियंत्रण. बांबूची सावली आणि आर्द्रता टिकवून ठेवण्याची क्षमता स्थानिक तापमानात घट आणू शकते. ठाणे महापालिकेचा आदर्श उपक्रम. ठाणे महापालिकेने अलीकडेच शहरात रस्त्यांलगत बांबू लागवडीचा उपक्रम सुरू केला आहे. त्याचे सकारात्मक परिणाम नागरिक अनुभवत आहेत. पनवेल रोडसारख्या रहदारीच्या मार्गावर हेच तंत्र वापरल्यास बदलापूर शहरासाठी ही एक आदर्श कल्पना ठरेल. बदलापूर नगरपरिषदेने पुढाकार घेण्याची गरज. बदलापूर नगरपरिषद आणि स्थानिक नगरसेवकांनी या उपक्रमाचा गांभीर्याने विचार करावा. पुळगाव, चामटोली, काटर्प परिसरात तसेच दुभाजकांमध्ये बांबूची शिस्तबद्ध लागवड केल्यास नागरिकांना प्रदूषणापासून मुक्ती मिळेल. नागरिकांचा सहभागही महत्त्वाचा आहे. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी स्थानिक नागरिकांनीही पुढाकार घ्यावा. स्वयंसेवी संस्था, शालेय विद्यार्थी, पर्यावरणप्रेमी नागरिक यांचा सहभाग घेऊन एक व्यापक जनजागृती आणि वृक्ष लागवड मोहीम राबवता येईल. पनवेल रोडसाठी बांबू लागवड हा फक्त सौंदर्यवृद्धीचा नव्हे, तर आरोग्यवर्धक पर्याय ठरू शकतो. बदलापूरसारख्या वेगाने विकसित होणाऱ्या शहरासाठी ही संकल्पना एक हरित भविष्याची पायाभरणी ठरू शकते. नगरपरिषद, स्थानिक नेते आणि नागरिक मिळून ही कृतिशील पावले उचलल्यास बदलापूर खरोखरच स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त होऊ शकते.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.